नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. MIT world peace university तर्फे 10वी जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान संसदेचं विश्वराज बाग पुणे या ठिकाणी दिनांक 3 ते 5 ऑक्टोबर दरम्यान आयोजन करण्यात आलंय. 21व्या शतकात भारत हा देश ज्ञानाचं दालन व विश्वगुरू म्हणून उदयास येत असून संपूर्ण जगाला सुख, समाधान आणि शांतीचा मार्ग दाखवेल हे स्वामी विवेकानंदांचं भाकीत सत्यात उतरवण्यासाठी MIT world peace युनिव्हर्सिटीतर्फे दिनांक 3 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर या दरम्यान विश्वराज बाग, लोणी काळभोर, पुणे येथे जगातील सर्वात मोठ्या शांती घुमटात 10व्या जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान संसदेचं आयोजन करण्यात आलंय. या संमेलनाचं उद्घाटन 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30 वाजता होणार आहे. या प्रसंगी पद्मविभूषण डॉक्टर करण सिंग, वरिष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर व जगप्रसिद्ध संगणक तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर हे उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचा समारोप 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:30 वाजता होणार आहे. यावेळी केरळचे राज्यपाल डॉक्टर आरिफ मोहम्मद खान हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहुयात प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड नेमकं काय म्हणाले.
या गांधी जयंतीच्या निमित्ताने 2 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबरपर्यंत किंबहुना ही जी परिषद होते आहे त्याला 10th World Parliament of Science, Religion and Philosophy असं म्हटलं गेलं. ही परिषद यदाकदाचित संपूर्ण जगातले इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स, चायना अशा अनेक देशातून जे तज्ज्ञ येणार आहेत त्याच्यामुळे एका वेगळ्या ऐतिहासिक स्वरूपाची ही परिषद व्हावी आणि याच्यातून काहीतरी संदेश संपूर्ण जगाला जावा या भूमिकेतून हा प्रयत्न आहे. जगातला सध्याचा chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism ही जी विदारक अशी अवस्था आहे, या अवस्थेला एक वेगळी दिशा देण्याचं कार्य करण्याचा हा विनम्र प्रयत्न आहे. आणि तथागत गौतम बुद्ध आणि पूज्य महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे जे संदेश आहेत मानवी कल्याणाचे, विश्वशांतीचे, त्याचं वेगळं दर्शन जगासमोर मांडण्याचा हा विनम्र प्रयत्न आहे.
तथागत गौतम बुद्धाचं पंचशील आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींचं पीसचा संदेश, सत्य आणि अहिंसेचा संदेश आणि फिलॉसॉफर संत ज्ञानेश्वरांचं पसायदान याचा कुठेतरी समन्वय होऊन एक नवीन शिक्षण पद्धती जगासमोर मांडण्याचा हा विनम्र प्रयत्न आहे, ज्याला ही योगायोगाने जी अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा ज्याला म्हटलं जातं, असा जो संत ज्ञानेश्वर तुकाराम आणि ज्ञानेश्वरांच्या नावचा जो वर्ल्ड पीस डोम जगातला भारतात उभं राहिला, हा एक संपूर्ण जगाला मानवी कल्याणासाठी काही दिशा देईल आणि नुसतं दिशा देईल नाही तर मार्ग दाखवेल सुखाचा, समाधानाचा, शांतीचा. आणि एका विश्वशांतीच्या शोधामध्ये अशी 96ला सुरुवात जी झाली आमच्या ह्या परिषदेची, त्या दिशेने आता विश्वशांतीचा मार्ग कोणता, त्याचा डिव्हाइन प्रकाश कोणता आहे, दिशा कोणती आहे आणि संपूर्ण विश्वाला जर या संकटातून सध्याच्या केवस कन्फ्युजनमधून, याच्यात असं म्हटलं गेलं आहे की संपूर्ण मानवजातीला ह्या सध्याच्या भयानक अवस्थेमध्ये जर आपण असंच चुका करत राहिलो तर 21व्या शतकाचा शेवट जगाला पाहायला मिळेल का, अशी शंका व्यक्त केली गेली. ही भीती नव्हे, एक सत्य दर्शन आहे आणि त्याचा शोध आणि मानवी कल्याणासाठी, विश्वकल्याणासाठी मार्ग दाखवण्याचं दायित्व आपल्या भारत मातेकडं आहे असं आम्हाला वाटतं. आणि भारत माता हे निश्चितपणे कार्य विवेकानंदांनी जे दाखवलं, विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातून विश्वशांती, विश्वकल्याण, तो मार्ग समोर ठेवण्याचा हा विनम्र प्रयत्न आहे. धन्यवाद.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.